चला मी मी म्हणतो तसं म्हणा सगळे. चल ग पुतण्या तुज्या संग मी गोकुळ सोडून येतो रे बा. गोकुळ सोडून येतो रे बा. राधाबाईने खिरवस केल्या, सगळ्यांना बशी बशी भरून दिल्या. मला तर एवढीशी दिली रे बा, आणि मागायला गेलो रे बा. सगळ्यांनी मला धरला रे बा, धप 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 मारलं रे बा. मुळू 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 रडलो रे बा. चल ग पुतण्या तुझ्या संग मी गोकुळ सोडून येतो रे बा. गोकुळ सोडून येतो रे बा. राधाबाईने शिरा केल्या, सगळ्यांना वाटी वाटी भरून दिल्या. मला तर एवढीशी दिली रे बा, आणि मागायला गेलो रे बा. सगळ्यांनी मला धरलं रे बा, धप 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 मारलं रे बा. मुळू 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 रडलो रे बा. चल ग पुतण्या तुझ्या संग मी गोकुळ सोडून येतो रे बा. गोकुळ सोडून येतो रे बा. राधाबाईने पुऱ्या केल्या, सगळ्यांना दोन दोन दिल्या रे बा. मला तर एवढीशी दिली रे बा, आणि मागायला गेलो रे बा. सगळ्यांनी मला धरलं रे बा, दप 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 मारलं रे बा. मुळू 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 रडलो रे बा. चल ग पुतण्या तुझ्या संग मी गोकुळ सोडून येतो रे बा. अशाच एका दिवशी रे बा विटी दांडू विटी दांडू खेळायला गेलो रे बा. चिनी दांडू खेळायला गेलो रे बा. सगळ्यांनी मला धरलं रे बा, धप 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 मारलं रे बा. मुळू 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 रडलो रे बा. चल ग पुतण्या तुझ्या संग मी, गोकुळ सोडून येतो रे बा. गोकुळ सोडून येतो रे बा. धन्यवाद.